नमस्कार शेतकरी मित्र हो, मी Shyamkant Mahajan, Mahindra Summit Agri Science Limited. आज आपण श्री संजीव भाऊ खोडे, त्यानंतर राहुल भाऊ खोडे यांच्या गुलाबाच्या प्लॉट भेटप्रसंगी मागच्या चालू रविवारी म्हणजे एक तीन दिवसापूर्वी आपण महिंद्रा समिटकडनं चालू वर्षी जे प्रोडक्ट लाल कोळीसाठी मार्केटमध्ये उपलब्ध करून दिलेले शेतकऱ्यांसाठी, ज्या चारही स्टेजेसवरती अतिशय चांगल्या प्रकारे नियंत्रित करते, त्यामध्ये अंडी अवस्था, कोशावस्था, आई अवस्था आणि प्रौढावस्था या अवस्थेंवरती शंभर टक्के नियंत्रण आपल्याला कानेमाईटच्या माध्यमातून मिळालेलं आहे. आपण रविवारी श्री संजीव भाऊ खोडे यांना चाळीस एम एल पन्नास लिटर पाण्याच्या हिशोबाने एक दहा ते बारा लाईन्सला आपण कानेमाईटची फवारणी केलेली होती आणि या फवारणी केल्यानंतर आज आपण तिसऱ्या दिवशी चौथ्या दिवशी या प्लॉटचं निरीक्षण करत असताना आपल्याला कशा प्रकारचे रिझल्टबद्दल त्याबद्दलचा अभिप्राय आपण श्री संजीव भाऊ खोडेंना विचारू. आपल्याला कसे रिझल्ट वाटले
रिझल्ट छान वाटले. कानामाईट मारल्यामुळं लाल कोळी पूर्ण गेला.
आणि झाडामध्ये काही बदल वाटला आपल्याला?
हो.
शेंडा वगैरे कसा निघतोय
शेंडा एकदम लाल निघाला.
आणि पानांची लीप इंडेक्स आणि ग्रीनरी कशी वाटते आपल्याला?
हो, ग्रीनरी अच्छी आहे, चांगली आहे.
शंभर टक्के आपला लाल कोळी कंट्रोल झाला आहे का?
हो, झालं आहे.
कारण की मेजर प्रॉब्लेम्स आपल्या शेतकरी बांधवांना हा येतो की आपण अंडी आणि आई अवस्था नियंत्रण करण्यासाठी आपल्याला काही अडचणी निर्माण होऊन जातात. इतर जे आपण कीटकनाशके वापरत असतो आणि आपली प्रौढावस्था आणि कोशावस्था ही इतर औषधांनी नियंत्रित होऊन जाते, पण हे एकमेव औषध आहे की जी चारही अवस्थेंवरती नियंत्रण करते. खास करून ज्यावेळेस आपण कानेमाईटचा स्प्रे घेत असतो त्यावेळेस आपल्याला अंडी अवस्था ही अठ्ठेचाळीस तासात किंवा बहात्तर तासाच्या आत ही शंभर टक्के नियंत्रण झालेली मिळते व त्यानंतर त्याच्या ज्या पुढच्या अवस्था आहेत, कोश अवस्था या या आपल्याला शंभर टक्के नियंत्रण कानेमाईटच्या माध्यमातून भेटते. तर मी गुलाब उत्पादकांना व इतरही जे ज्या शेतकऱ्यांकडे पीक आहे, खास करून डाळिंब व भाजीपाला या पिकांमध्ये जर आता इथून पुढे फेब्रुवारी महिन्यापासून मार्च, एप्रिल, मे महिन्यामध्ये लाल कोळीचा प्रादुर्भाव हा आपल्या क्षेत्रामध्ये दिसत असेल तर आपल्याला चारही स्टेजेस जर नियंत्रण करत असेल तर शंभर टक्के आपण कानेमाईट या औषधाची फवारणी करावी, एवढंच मी शेतकरी बांधवांना सूचित करेन. आभारी.